नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर भर सभेमध्ये अजित पवारांनी उडवली शेतकरी बांधवांची खिल्ली आणि शेतकरी शेतकरी बांधवांवरती हसतोय असं आपल्या आजच्या व्हिडिओचं टायटल आहे. तर मग सविस्तर अपडेट जाणून घेऊया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण या अगोदर सुद्धा अनेक शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीबद्दल व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काही आश्वासने आपल्याला दिलेली होती किंवा महायुती सरकारने जे काही आश्वासने आपल्याला दिली होती तर त्याबद्दल, त्या आश्वासनांबद्दल आपण बोललेलो आहोत आणि शेतकरी बांधवांच्या काय अपेक्षा आहेत त्यावरती सुद्धा आपण या अगोदर व्हिडिओ बनवलेले आहेत. परंतु आज अशी धक्कादायक शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीबद्दल धक्कादायक अपडेट जी समोर आलेली आहे तर त्यामध्ये अजित पवार जे आहेत, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे आहेत तर ते आणि मंत्री हसन मुश्रीफ हे जे काही शेतकरी बांधवांवरती हसत आहेत, शेतकरी बांधवांची खिल्ली उडवताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही सोशल मीडियावरती तो व्हिडिओ देखील पाहिला असेल. तर हे पाहून आपला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिंता करण्याचं कारण म्हणजे शेतकरी बांधवच तेथे समोर बसून शेतकरी बांधवांवरतीच हसत होता. यासारखी अवघड परिस्थिती, यासारखी वाईट परिस्थिती कुणाची असू शकते? तर याबद्दल थोडंसं व्यक्त व्हावं वाटलं म्हणून आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता एका सभेमध्ये अजितदादा पवारांना ज्यावेळेस एका व्यक्तीने विचारलं की शेतकरी बांधवांची कर्जमाफी तुम्ही केव्हा करणार आहात, तर त्यावर अजितदादांनी काय उत्तर दिलेलं आहे? तर अजितदादा म्हणाले की मी या अगोदर किंवा या अगोदरच्या कुठल्याही भाषणामध्ये मी शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार आहे असं कधी म्हटलंय का? मी शेतकऱ्यांना कधी वचन दिलंय का? असं म्हटले आणि हसू लागले. म्हणजेच शेतकरी बांधवांची तिथून पुढे त्यांनी खूप खिल्ली उडवली आणि त्या व्यक्तीला असंही सांगण्यात आलं की आपले हातपाय पसरून आपण पांघरून घ्यायचं असतं, म्हणजे देशाची अर्थव्यवस्था काय आहे आणि यावरती आपण तू मला निवांत भेट, आपण त्यावरती बोलू, असंही त्या ठिकाणी अजितदादा पवार त्या व्यक्तीला म्हटलेले आहेत. आणि विशेष म्हणजे समोर बसलेला जो शेतकरी बांधव आहे तर तो जोरजोराने हसत होता. यासारखी वाईट गोष्टही शेतकरी बांधवांसाठी कुठलीच नसणार आहे. म्हणजेच जे पक्षनेते आहेत म्हणजे अजितदादा पवार शेतकरी बांधवांवरती चेष्टा करताय, शेतकरी बांधवांना हे सांगताय की आम्ही कसं तुम्हाला गोड बोलून तुम्हाला कर्जमाफीचं आश्वासन देऊन तुमच्याकडनं मतं घेतलेली आहेत आणि आता आम्ही सत्तेवरती आल्यानंतर तुमचीच आम्ही खिल्ली उडवत आहोत हे सांगत आहेत आणि शेतकरी बांधव त्यावरती हसत आहेत. शेतकरी बांधवांना खूप विचार करण्याची गोष्ट आहे. त्या ठिकाणी जमलेला एकही शेतकरी बांधवाने त्या ठिकाणी अजितदादा पवारांना प्रश्न केलेला नाही. आणि जे काही मंत्री होते हसन मुश्रीफ, तर यांनी तर वेगळंच सांगितलं. म्हणजे यांचं असं मत आहे की येणाऱ्या 5 वर्षांमध्ये आम्ही कर्जमाफी करणार आहोत, म्हणजे पुढच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी कर्जमाफी करायची आहे ना, असं हसत हसत उत्तर त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे यांना उत्तरं देताना काही थोडीशी तरी वाटायला पाहिजे की आपण ज्या शेतकरी बांधवांच्या बळावरती निवडून आलेलो आहोत आज त्यांनाच आपण काय उत्तर देत आहोत. अरे आज तुम्ही फक्त एक व्यक्ती नाही आहात, तर या राज्याचं भविष्य तुमच्या हातामध्ये आहे. या राज्याने तुम्हाला त्यांचं मंत्री बनवलेलं आहे, पालकत्व दिलेलं आहे आणि तुम्ही जी काही भाषा वापरताय तर त्या भाषेमुळे शेतकरी समाजावरती किंवा शेतकरी बांधवांवरती याचा काय परिणाम होईल याचा थोडासा तरी तुम्ही विचार करायला हवा होता. आणि हे जे काही अजितदादा पवार आहे, हसन मुश्रीफ आहे यांनी जे काही शेतकरी बांधवांवरती विधान केलेलं आहे यामुळे शेतकरी बांधव खूप म्हणजे खूप शेतकरी बांधवांच्या मनामध्ये खूप राग व्यक्त झालेला आहे. आणि अजितदादा पवारांनी जरी या अगोदर म्हणजे अगोदर आपल्या शेतकरी बांधवांना वचन दिलेलं नाही की त्यांच्या भाषणामध्ये त्यांना असं म्हणायचं की मी तुम्हाला शब्द दिला होता का, तर जरी अजितदादा तुम्ही आम्हाला शब्द दिला नसला तरी सुद्धा तुमच्या पक्षाने म्हणजे ज्यावेळेस महाविकास आघाडीने शेतकरी बांधवांची 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करू, त्यानंतर 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान देऊ असं सांगितल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा समोर आले आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा शेतकरी बांधवांना आश्वासन दिलं, आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट दिलं की आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करणार, आम्ही शेतकरी बांधवांना कर्जमाफी देणार सत्तेत आल्यानंतर. आणि त्याच बळावरती शेतकरी बांधवांनी महाविकास आघाडीला बाजूला करून महायुती सरकारला भरभरून मतदान केलं आणि तुमच्यावरती विश्वास टाकून तुम्हाला भरघोस मतांनी भूतो ना भविष्य असं निवडून दिलेलं आहे. आणि आज तुम्ही त्या शेतकरी बांधवांची खिल्ली उडवत आहात. जरी अजितदादा पवार खिल्ली उडवत आहे परंतु ते तुमच्याच पक्षाचे आहेत आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी अजितदादांना आवरायला हवं. जे काही अजितदादा वक्तव्य करत आहे शेतकरी बांधवांविषयी ते खूप वाईट आहे. आणि अजितदादा हे विसरताय की शेतकरी बांधव तोच आहे जो एका दाण्याची 1000 दाणे करतो आणि आपलं संपूर्ण राज्य चालवतो. म्हणजे अजितदादा असं म्हणतात की राज्याची अर्थव्यवस्था बिकट आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची की नाही, म्हणजे असं त्यांना बोलायचं होतं, कर्जमाफी करणार नाही. परंतु अजितदादा हे विसरताय की तुम्ही तुमच्या महायुती सरकारने तुमच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करू, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमचा जाहीरनामा स्पष्ट केला त्यावेळेस तुम्ही मंत्रिपदामध्ये होता, तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित होता, तुम्ही त्या मंत्रिमंडळामध्ये सामील होता. म्हणजे फक्त एका पक्षाचा निर्णय नव्हता तर तो संपूर्ण पक्षातील मंत्रिमंडळाचा निर्णय होता आणि यामध्ये तुम्ही सुद्धा समाविष्ट होते. फक्त देवेंद्र फडणवीस साहेब पुढे येऊन जरी म्हटले असले की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू तर तो तुमचाच पक्ष आहे आणि तुम्हाला त्याचं उत्तर हे शेतकरी बांधवांना द्यावंच लागेल आणि शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही करावीच लागेल, अन्यथा शेतकरी बांधव रस्त्यावरती उतरेल आणि रस्त्यावरती जर शेतकरी बांधव उतरला तर सरकारला हे खूप जड जाईल आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकारला तर करावीच लागेल. परंतु मला असं वाटतंय शेतकऱ्यांच्या आज हे अजितदादा पवार असतील, हसन मुश्रीफ असतील, हे जे काही खिल्ली उडवत आहेत तर ते खिल्ली उडवताना कुठे ना कुठे आपण सुद्धा यामध्ये जबाबदार आहोत. कारण आपण सुद्धा शेतकरी बांधव तेथे बसून हसत होता, म्हणजे शेतकऱ्यांची चेष्टा अजितदादा करत होते आणि शेतकरीच त्या ठिकाणी हसत होता. आणि यामध्ये म्हणजे एवढंच नाही तर आपणच म्हणजे आपल्याविषयी जे काही प्रश्न उठवत होते, शेतकरी बांधवांचे प्रश्न मांडणारे नेते आपणच राजकारणापासून दूर ठेवलेले आहेत आणि आज आपल्यासाठी प्रश्न मांडणारे एकही व्यक्ती या राजकारणामध्ये राहिलेली नाही. त्यामध्ये बच्चू कडू असतील, नाना पटोले, म्हणजे बरेच असे नेते होते जे शेतकरी बांधवांवरती प्रश्न मांडत होते, शेतकरी बांधवांचा विचार सर्वात अगोदर करत होते, शेतकरी बांधवांसाठीच फक्त लढत होते, तर त्यांना आपण विधानसभेपासून दूर ठेवलेलं आहे आणि याचाच परिणाम आता आपल्या शेतकरी बांधवांना भोगावा लागत आहे. म्हणजेच आपल्यासाठी आवाज उठवणाऱ्या व्यक्ती यामध्ये नाहीत आणि अजितदादा पवार हे सातत्याने आपल्यावरती हसत होते आणि हे दाखवून देत होते की आम्ही तुमचा फायदा कसा घेतला, आम्ही तुमच्यासोबत गोड बोलून तुमचं वोटिंग कसं मिळवलं आणि आता आम्हाला तुमची गरज नाही आहे, म्हणजे शेतकऱ्यांची गरज नाही आहे असं अजितदादांच्या वक्तव्यावरून दिसत होतं. परंतु अजितदादा हे विसरताय की शेतकरी बांधवांनी जर ठरवलं तर शेतकरी बांधव काहीही करू शकतो. म्हणजे शेतकरी बांधव जसं एका दाण्याचे 1000 दाणे करून आपल्या संपूर्ण राज्य चालवतो, तसंच ते राज्य बंदही पाडू शकतो. आणि शेतकरी बांधव जर एकजूट केली शेतकरी बांधवांनी तर शेतकरी बांधव कुठलाही निर्णय जो आहे तर तो सरकारला घेण्यासाठी भाग पाडू शकतो. शेतकरी बांधवांनो, यासाठी तुम्हाला शेतकरी बांधवांना आपणच आपल्यावरती हसण्यापेक्षा आपली एकजूट होणं महत्त्वाचं आहे. आपण आपली एकजूट करून सरकारला हे दाखवून देणं गरजेचं आहे की शेतकरी बांधव हा राज्याच्या अर्थव्यवस्थेसाठी किती महत्त्वाचा आहे, शेतकरी हा राज्य चालवण्यासाठी किती महत्त्वाचा आहे, म्हणजे शेतकरी बांधवांचं महत्त्व किती आहे हे पटवून देणं आता आपल्या शेतकरी बांधवांचं काम आहे. आणि शेतकरी बांधवांनी जर एकजूट केली नाही तर शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही होणार नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी एकजूट करावी. शेतकरी बांधवांनो, तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.